आता जर तुम्ही मार्केटमध्ये गेलात ना तर तुम्हाला खूप साऱ्या प्रमाणात सगळीकडे कैरीच कैरी दिसतील, कच्च्या कैरी. तर कैरीपासून आज आपण बनवणार आहोत मुरंबा. खूप चवीला लागतो हा मुरंबा. तुम्ही वर्षभरही ठेवू शकता, अजिबात खराब होणार नाही. त्यासाठी काय करायचं तेही मी तुम्हाला या रेसिपीमध्ये सांगणार आहे. अगदी परफेक्ट अशी ही रेसिपी आहे, तुम्ही बनवून ठेवा, मुलांना खूपच आवडेल. म्हणून तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. अगदी चविष्ट आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. कमी साहित्यही लागतं आणि बनवायलाही एकदम सोपे आणि तेवढीच अप्रतिम चविष्ट अशी मुरंबा. तर मुरंबा बनवण्यासाठी इथे बघा मी अर्धा किलो क कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैऱ्या एकदम कडक असल्या पाहिजेत आणि एकदम पांढऱ्या शुभ्र असा वरून कच्चा हिरवा रंग असा असला पाहिजे आणि आतून एकदम पांढऱ्या शुभ्र असल्या पाहिजेत. तर बघा वरचा देठ जो आहे काढून टाकायचा आहे. त्यानंतर ह्या कैरीची पूर्ण सालं काढून घ्यायची आहे. तर पिलरने किंवा सुरीच्या साहाय्याने तुम्ही ही सालं काढू शकता. एकदम पांढरी शुभ्र आतून कैरी असली पाहिजे, एकदम कडक, तरच मुरंबा जास्त काळ टिकतो आणि मुरंब्याची टेस्टही खूप छान येते. तर या पद्धतीने मी पूर्ण सालं काढून घेतलेली आहेत कैरीची. बघा कैरी अशीच तुम्हाला निवडायची आहे. जर तुम्हाला मुरंबा वर्षभर टिकवायचा आहे तर किसणीवरती आपण हा कैरी जी आहे किसून घ्यायची आहे. तर थोडं लांबरट अशी किस आला पाहिजे, म्हणून शक्यतो एकाच साईडने अशी पटापट फिरवत जा. किंवा यापेक्षाही जर तुमच्याकडे थोडी मोठी किसणी असेल तर तीही तुम्ही घेतलात तर चालेल. माझ्याकडे थोडी छोट्या साईजची आहे, पण असे मोठे मोठे स्लाईस आले पाहिजेत. तर ही कैरी जी मी हे किसून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण हे कैरीचा किस आहे तो मोजून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला साखरेचं प्रमाण कळतं. तर मी एक कप घेते, त्याने तुम्ही घरामध्ये कुठलाही कप असेल त्याने हा किस जो आहे मोजून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित दाबून आपण हा किस भरलेला आहे. तर आता हा किस आपण मोजून घेऊया, म्हणजे आपल्याला साखरेचं योग्य प्रमाण मिळेल. नाहीतर काय होईल, आपलं साखरेचं प्रमाण चुकलं तर मुरंबा थोडा आंबट होईल. आणि कैरी कशी आहे त्यानुसारही साखरेचं प्रमाण ठरतं. तर ही जास्त कैरी आंबट नाही आहे. तर इथे आपलं बघा हा मुरम कैरीचा किस पाऊण एक आणि पाऊण कप भरलेला आहे, म्हणजे पावणे दोन कप भरलेला आहे. तर हा आपण आता किस बाजूला ठेवूया आणि गॅसवरती पॅन ठेवूया. आता आपल्याला साखर आणि किंवा गूळ दोन्हीही आपण घेणार आहोत. तर इथे मी साखर आणि गूळ घेते. तुम्ही साखर किंवा साख साखरच किंवा गूळ तर गूळच असं काही घेऊ शकता. तर पॅन ठेवला आहे गॅसवरती, मी गरम करत त्यामध्ये एक चमचा तूप घेतलेला आहे. तूप यासाठी का आपण यामध्ये आपण आता एक दालचिनीचे छोटेसे तुकडेही परतून घेणार आहोत. आणि दुसरं म्हणजे या तुपावरतीच आपण हा जरा kairicha किस आहे तो परतून घ्यायचा आहे थोडा वेळ, एक दोन मिनटं. त्यामुळे आपली जे मुरंबा आहे तो जास्त काळ टिकून राहतो. तर या मी ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या वापरून जर तुम्ही मुरंबा बनवला तर तुमचाही मुरंबा अजिबात खराब होणार नाही, वर्षभर टिकणार आहे. तर एक तर तुम्ही कैरी निवडताना सावधगिरी घ्या, कैरी एकदम पांढरी शुभ्र असली पाहिजे आणि हाताने थोडी दाबून बघा, एकदम कडक असली पाहिजे. पिवळसर अस कैरी का म्हणजे कसं की जेव्हा तुम्ही कैरी दाबता तेव्हा ती दबली जाते, ती कैरी पिवळी असते, आतून कडक असते, ती पांढरी शुभ्र असते. त्यासाठी घेताना काळजीपूर्वक घ्या. आणि हा किस तुम्ही थोडासा पॅनवरती भाजून घ्या व्यवस्थित, म्हणजे मुरंबा जास्त काळ टिकतो. आणि हा kairicha muramba बनवण्यासाठी इथे आता मी घातलेली आहे एक कप साखर आणि अर्धा कप मी इथे गूळ घातलेला आहे. तर या पद्धतीने प्रमाण लक्षात ठेवा. पाऊण कप वरून म्हणजे पावणे दोन कप झाली होती, तर मी थोडासा कमी घेतलेला आहे गूळ, पाऊण अर्धा कप घेतलेला आहे. तर आता तुमची स कैरी कितपत गोड आंबट आहे त्यानुसार तुम्ही साखरेचं किंवा गुळाचं प्रमाण ठरवू शकता. या इथे तुम्हाला जर गुळच हवा असेल तर फक्त गुळही वापरू शकता किंवा साखर तर फक्त साखरच वापरू शकता. पण हे दोन्ही जर घेतलं गूळ आणि साखर तर आपल्या जो मुरंब्याचा कलर आहे ना तो एकदम अप्रतिम येतो. तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिलाच असेल, खूप सुंदर कलर आलेला आहे आणि दिसायला जेवढी वस्तू सुंदर दिसेल तेवढंच मुलं आवडीने खातात. तर हा गूळ आणि एकदम मुरंबा एकदम लो फ्लेमवरती आपण परतून घेणार आहोत. आणि लक्षात ठेवा, मुरंबा बनवण्यासाठी तुम्ही स्टीलचा किंवा हे नॉनस्टिक पॅनचाच वापर करा, ॲल्युमिनियमचं वगैरे भांडं घेऊ नका, कारण कच्ची कैरी ही आंबट असते, त्यामुळे ते भांड्यांवरती रिॲक्ट होऊ शकतं आणि मग आपला मुरंबाही खराब होऊ शकतो. त्यामुळे नॉनस्टिक किंवा स्टीलच्या भांड्याचाच कढईचाच वापर करा. आता आपण हे एकदम लो फ्लेमवरती मध्ये मध्ये मिक्स करत सतत आपण हे थोडं घट्टसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं. आता हा मुरंबा कि किती वेळ शिजवायचा हेही मी तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर हा असा मध्ये मध्ये मी हलवत शिजवून घेते आहे. जर रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता मी यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घातली आहे, त्यामुळे आपल्या मुरंब्याला छान सुगंध येईल आणि टेस्टही खूप छान येईल. तर आता हा मुरंबा आपला शिजला आहे की नाही तो ओळखण्यासाठी थोडासा हा पाक घ्यायचा आहे, हातावरती थोडा थंड करून घ्यायचा आणि बघा असं बघायचं आहे, एक तारीमध्येच पाक ता एक तार अशी तयार झाली म्हणजे आपला हा मुरंबा तयार आहे. हा आता जरी तुम्हाला पातळसं वाटत असला पण जसं जसं हा थंड होत जाईल तसा तो घट्ट होत जाणार, त्यामुळे अति घट्ट शिजवत बसू नका, बस इथपर्यंत शिजवायचं आहे. अगदी बघा व्यवस्थित थंड जसं होत चाललंय तसं घट्ट होत चाललंय. जर तुम्ही जास्त शिजवत बसला तर एकदम घट्ट गोळ्यासारखं होईल.
तर हा आपला मस्त असा मुरंबा तयार झालेला आहे, आंबट गोड मुरंबा. तर नक्की बनवा, मुलंही आवडीने खातील आणि घरच्या घरी बनवायलाही खूप सोपा, कमी साहित्य लागतं, झटपट होणारा हा मुरंबा. मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही रेसिपी कशी.